नमस्कार मंडळी, तर तुम्हाला सुरुवात पाहून कळलेच असेल तर आजचा आपलं स्पेशल बेत आहे कोल्हापुरी तेलावरची पुरणपोळी. मी पूनम स्वागत करते अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी यामध्ये मध्ये मध्ये पुरणपोळी बनवायच्या काही टिप्स देणार आहे. तसेच जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मी पुरणपोळीसाठी अर्धा किलो डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. ती डाळ स्वच्छ नीट करून घेतली. या वाटीने मी दोन वाट्या डाळ घेतलेली आहे आणि त्या पुरणपोळीसाठी मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बारीक करून किंवा खिसूनही घेऊ शकता. तुम्हाला तसेच गोडचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही टोटल पाचशे ग्रॅमही गूळ घेऊ शकता. आणि डाळ शिजवण्यासाठी मी सहा ते सात वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण मला येळवणे जास्त प्रमाणात हवं होतं, कारण फक्त येळवण्याची आमटी जर तुम्ही केली तर ती खूप टेस्टी होते. आणि जेव्हा तुम्ही ती डाळ शिजवण्यासाठी पाणी घालता तेव्हा त्याच्यामध्ये एक छोटी पळी तेल घाला. त्याच्यामुळं काय होतं तर आपली डाळ ही व्यवस्थित शिजते आणि कुकरमधून पाणीही बाहेर येत नाही. आणि ही डाळ शिजवण्यासाठी मी टोटल कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि डाळ कशी मस्त शिजली ते पहा. आणि त्यानंतर एका भांड्यावरती पुरणाची जाळी ठेवून त्याच्यातील पूर्ण पाणी डाळ ओतून वितळवून काढलं, कारण जर त्याच्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर आपला पुरण पातळ होण्याची शक्यता असते. त्यानंतर एका भांड्यामध्ये ही डाळ ओतून घेतली आणि दोन मिनटं हलवून त्याच्यामध्ये जो गूळ आपण प्रमाणात घेतलेला तो घातला आणि तो दोन्ही मिक्स करून घेतलं. थोड्या वेळानंतर ह्याचं टेक्स्चर कसं झालेलं आहे बघा. आपला गूळ जसा वितळेल तसं याला पाणी सुटायला सुरुवात होते, पातळ झाल्यासारखं होतं. मग याला एक पंधरा ते वीस मिनिट हलवून घ्यावं लागतं, याला कंटिन्यू हलवावं लागतं. त्याचबरोबर एका साईडला गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मीठ अशा कणिक मळून घेतली. पुरणपोळीसाठी जी कणिक मळणार आहे ती एकदम व्यवस्थित असेल तर पुरणपोळी करताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही. मी फक्त गव्हाचं पीठ आणि मीठ घेतलेलं आहे. काही जण त्याच्यामध्ये मैदासुद्धा ॲड करतात. फक्त गव्हाच्या पिठाच्या पोळ्या केल्या तरी त्या खूप मस्त होतात. आणि तुमची कणिक जास्तीत जास्त एक दोन तास भिजली तर पोळ्या मस्तच होतात. कणिक आपली मऊ आणि लवचिक असावी त्यासाठी याला मध्ये मध्ये दोन असे थोड्या प्रमाणात आपटून घ्यावे, दोन्ही हाताने चांगले मळून घ्यावे. तसेच आधेमध्ये तेलाचा व पाण्याचा हात द्यावा आणि छानपैकी असं केल्या मी जसं ते आपटून घेत आहे त्याच्यामुळं काय होतं तर आपल्या जी कणिक मळलेली आहे त्याला लवचिकपणा येतो आणि आपली पोळी अजिबात फाटत नाही आणि व्यवस्थित होते किंवा ती चिकटतही नाही. आणि तसेच ती पातळ आणि मऊ होण्यासाठी कणिक असं मध्ये मध्ये तेल घ्या आणि तिला जास्तीत जास्त मळून घ्या. अशा प्रकारे आपली कणिक तयार होऊ लागल्यानंतर ती खाली चिकटण्याचं पीठ प्रमाणही कमी येतं. तुम्ही पाहू शकता आता ते चिकटत नाही, आपली परातही छान प्रकारे क्लीन होत आहे. म्हणजे ही कणिक आपली बऱ्यापैकी पूर्णपणे कंप्लीट होत आलेली आहे मळून. तर तिला अशा प्रकारे दोन्ही हाताने मरदून घ्या, म्हणजे चांगल्या प्रकारे मळून घ्या. आणि गॅसवरती आपण जी डाळ शिजायला ठेवलेली आहे त्याला बघा, तुम्ही बघू शकता टेक्स्चर कसं झालेलं आहे. आपला गूळ वितळत आहे तसं त्याला पाणी सुटत आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये तो प्रॉपरली शिजून जाईल. आणि पोळी अजूनच छान लागण्यासाठी त्याच्यामध्ये सहा सात वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे.
याच्यामध्ये जायफळ पूडही तुम्ही घालू शकता. आणि पुरण पूर्णपणे शिजून असं आटत आल्यानंतर त्याच्यामध्ये जी वेलचीची पूड आहे ते अशा प्रकारे मिक्स करून घ्या. लास्टला घातल्यानंतर त्याला सुगंधही छान येतो. पुरण प्रॉपरली शिजले का ते पाहण्यासाठी याच्यामध्ये असं तुम्ही एखादा चमचा तुम्ही उभा करून पाहू शकता. ते जर प्रॉपरली उभं राहिलं तर आपलं पुरण बऱ्या छानपैकी शिजलेलं आहे. त्यानंतर पुरणाच्या जाळीवरती अशा प्रकारे गरम असतानाच ती शिजलेली गूळ डाळ मिक्स केलेलं जे पुरण आहे त्यावरती मिश्रण घेतला आणि अशा प्रकारे पुरण करून घेतला. कणिक एक ते दोन तास प्रॉपरली भिजल्यानंतर पोळ्या करण्यासाठी घेतला. त्यासाठी आपल्याला कणकेचा अशा प्रकारे गोळा घ्यायचा आहे. त्याला खोलगट करून त्याच्यामध्ये त्याच्याच मापाचा पुरणाचा उंडा करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पोळीसाठी उंडा तयार करायचा आहे. आणि त्याला असंच गोल गोल पुरव फिरवत पुरण त्यामध्ये ॲड करत करत मी जशी करते दाखवते तशा प्रकारे करून घ्या आणि वरून त्याला असं क्लोज करून घ्या, म्हणजे आपल्या पोळी फुटणार नाही किंवा त्याच्यामधून पुरण बाहेर येणार नाही. आणि तेलावरची पोळी करताना पळपूट आणि लाटणं याला दोन्हीला आधी तेल लावून घ्या. त्याच्यानंतर असा गोळा पळपुटावर ठेवून जरा त्याला हाताने अशा प्रकारे करून घ्या, म्हणजे काय होतं तर पुरण सर्व साईडला पसरून जातो. आणि त्यानंतर एकसारखं असं लाटायला सुरुवात करा. प्रेशर देऊन लाटू नका, तर त्याला हळूवार लाटा आणि याला एकदाच पलटी करा पळपुटावरती. नंतर फक्त पळपूट गोल गोल फिरवून त्याला अशा प्रकारे लाटून घ्या. पोळी ही काठावरती जास्त लाटामध्ये जास्त त्याला प्रेशर देऊ नका, काठामध्ये जाड होणार नाही याचीही दक्षता घ्या. मध्ये जर ला जास्त प्रमाणात तुम्ही लाटले तर ती पोळी मध्ये चिकटण्याची आणि आपण त्याला तव्यावरती टाकताना फाटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे पळपूट गोल गोल फिरवत त्याला छान प्रकारे स च सर्व साईडून लाटून घ्या. कोल्हापूर साईडला पोळी ही उलट्या तव्यावरती भाजून घेतली जाते. त्यासाठी तवा गॅसवरती ठेवलेला आहे आणि तवा पूर्णपणे छानपैकी तापल्यानंतर त्याच्यावरती अशा लाटण्यावरती पोळी घ्या गोल राऊंड करून आणि नंतर नंतर तव्यावरती हळूवारपणे अशी सोडून द्या. पोळी तव्यावरती टाकण्याआधी तव्याला थोडं तेल शिंपडून घ्या, म्हणजे आपली पोळी त्याच्यावरती चिकटणार नाही. आणि पोळी टाकल्यानंतर अशा प्रकारे फोड आल्यानंतरच पोळी तुम्हाला पलटी करायची आहे. आणि तुम्हाला जर पोळी हाताने पलटी करताना भाजत असेल किंवा तुम्हाला जर त्याची सवय नसेल तर पुढे दाखवल्याप्रमाणे त्याला चारी साईडून उलाटण्यानं थोडं वरती हे करून घेतलं आणि हातानं पलटी केलं तरीही चालते. फक्त हळूवारपणे करा, म्हणजे आपली पोळी भाजताना फाटणार नाही. पोळी किती छान दिसते पहा. आणि पोळी पोळी जेव्हा तुम्ही उलटी करणार आहे तेव्हा तिला अशा प्रकारे छोटे छोटे फोड आल्यानंतरच पलटी करा, म्हणजे ती खालच्या साईडून छानपैकी भाजून निघते. नंतर तुम्ही खा वरच्या साईडून एकदा भाजून घेतले की पोळी अशी आपल्या प्रकार छान प्रकारे रेडी होते. पोळी किती मस्त दिसते पहा आणि अशा प्रकारे करून बघा. आता मी रेसिपी दाखवणार आहे ती कटाच्या आमटीची, म्हणजेच पोळीसाठीची शाक. त्यासाठी काय घेतलेलं आहे तर मोहरी, जिरे, कढीपत्ता, येळवणी आणि आपलं हिरवं वाटण म्हणजेच त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर आणि लसूण हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. आणि नंतर हे बघा आपलं येळवणी जे काढून ठेव ठेवलेलं साईडला, नंतर गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये अशा प्रकारे दोन पळ्या तेल घालून घेतलं. आणि जे तुम्ही हिरवं वाटण करणार आहे ते एकदम पूर्ण बारीक नसावं, थोडं मोठं असेल तर टेस्ट छान येते. आणि नंतर तेलामध्ये मोहरी आणि जिरे अशा प्रकारे छान तडतडून घेतलं. अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी छानपैकी तडतडून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ताही त्याच्यामध्ये छान तडतडता भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जे हिरवं वाटण किंवा आपला जो मसाला केलेला आहे तो अशा प्रकारे ॲड करून घ्या आणि तोही त्याच्यामध्ये छान लालसर होईपर्यंत असा भाजून घ्या. हे करताना याच्यामध्ये मुख्य असतं की याच्यामध्ये जे आपण हिरवं वाटण करणार आहे ते आणि कढीपत्ता याच्यामुळे याला टेस्ट छान येते. आणि याला अशा प्रकारे कंटिन्युअसली हलवत छानपैकी भाजून घ्या. त्यानंतर तुम्हाला जशा प्रमाणात तिखट हवं आहे तशा त्या प्रमाणात तुम्ही त्याच्यामध्ये तिखट ॲड करून घ्या आणि तो मसाला आणि तिखट हे छान असं पाच मिनिटे भाजून घ्या. पोळी करताना आपल्या घरातील जो वयस्कर आहेत किंवा पोळी करणारे काय म्हणतात तर तेथून जास्तीत जास्त कोणी फिरू नये, पोळी बिघडण्याची शक्यता असते किंवा ती फाटते, भाजत नाही. तुमच्या घरीसुद्धा असं कोण म्हणतं काही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि एक महत्त्वाची टीप जी कणिक मळताना असते, कणिक मळून झाल्यानंतर जर तुमची ती कणिक कठीण असेल किंवा छानपैकी भिजली नसेल तर तुम्ही तिला पाण्यामध्येही ठेवू शकता. पाण्यामध्ये ठेवल्यानंतर काय होतं तर ती कणिक मऊ होते. आणि अशा प्रकारे आपले चटणी आणि मसाला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे तुम्ही पाणी साईडला किंवा येळवणी साईडला काढून ठेवलेलं ते त्याच्यामध्ये ॲड करा. चवीनुसार मीठ टाका आणि अशा प्रकारे छान त्याला उकळी येऊ दे. एक पाच ते दहा मिनटं अशा प्रकारे ते छान शिजू दे. आपली आमटी कटाची किती मस्त दिसते ते तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आमटी आणि पोळी जरूर करून पहा, अजिबात बिघडणार नाही जर तुम्ही नवशिके असाल तरीही. आणि अशा प्रकारे आपले पोळीचं ताट रेडी आहे. चला या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल please like, share and subscribe करा. काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये.